ए दीदी, तुझं नाव काय? राधा. आणि तुझं नाव? कामाला सुट्टी दिलेली आहे या दादानी या चिकनसाठी. खूप छान प्रकारे कांदा आणि टोमॅटो मिक्स करणार आहे. अरे हा रोहित शर्मा आहे, हा डुप्लिकेट रोहित शर्मा. चिकन बनवलेलं आहे.
हो हो, खाऊ भारी आहे, एक नंबर.
ओके, एक ना भाग्यश्री, खूप छान नाव आहे ते. अ, अ, कुठल्या पिक्चर तो मैंने प्यार किया मधली भाग्यश्री ती आहे का? थोडंसं स्वादसाठी थोडंसं काय चटणी आणि अ, मीठ असं टाक. कांदे घेतलेत आणि आता हे मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करतात. याला मसाला लावून ठेवलेला बघा, तुम्ही पाहू शकता मंडळी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, काल होता गणपती बाप्पाचा निरोपाचा दिवस, म्हणजेच अनंत चतुर्थी. अ, आमच्या गावात ते वाडीमध्ये अ, जवळपास अकरा ते बारा गणपती होते. तर त्या सर्व गणपती बाप्पाचा आम्ही थाटामाटात फटाके वाजवत निरोप घेतलेला आहे. खूप छान असा गणेशोत्सव पार पाडलेला आहे. आता दुसरा दिवस उजळलेला आहे, तर थोडंसं वाईट वाटतं, गणपती बाप्पा घरामध्ये नाही आहे, वाडीमध्ये नाही, पूर्ण गावामध्ये नाही आहे, सगळीकडे शुक शुक शुकशुकाट आहे. अ, आमच्या गावचे बरेच असे तरुण वर्ग आहेत, त्यांनी ठरवलं होतं की काल गणपती बाप्पा होता, शनिवार होता, वार होता, त्याच्यामुळे कसं कोकण असल्यामुळे इकडे व्हेजपेक्षा जास्त नॉनव्हेजला इथे महत्त्व दिलं जातं. व्हेजलासुद्धा दिलं जातं, पण नॉनव्हेज जास्त दिलं जातं. तर म्हटलं थोडीशी पार्टी करूया म्हणून एक छोटंसं छान बेत आखला आहे नॉनव्हेजचा. आमचे गावचे सरपंच आहेत वाडीतले, अ, तर त्यांनी सगळ्या तरुण वर्गाला म्हटलं की अकरा दिवस सगळ्या लोकांनी मनोभावे गणपती वाडीतील सगळे गणपती बाप्पा त्यांच्या आरत्या भजन भरपूर मेहनत घेतली आहे. त्या सर्वांनी एक छोटंसं आपण एक नॉनव्हेजचा बेत देऊया, म्हणजेच पार्टी द्यावी, ट्रीट द्यावी. तर त्या गोष्टी सगळ्या आज आपण व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर ते जी पार्टी ते कुठे मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण आता खाली उतरूया. मग आमच्या घराच्या बाजूनच आहे, नवीन घर बांधलेलं आहे आणि या घरामध्ये आता इकडे खूप छान अशी म्हणजे बोलतात ना नॉनव्हेज पार्टी ठेवण्यात आलेली आहे. आणि ते तरुण वर्ग म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये तरुण वर्ग आलेला आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये लहान मुलं आहेत, मोठे लोक आहेत, भरपूर लोक आहेत आणि छोटे छोटे मुलीसुद्धा आहेत. सर्व लोक बघा तुम्ही पाहू शकता. इथे गरम पार्टी म्हणजे जी नॉनव्हेज पार्टी ती सगळी ते ठेवण्यात आलेली आहे. अ, शाळेची मुलंसुद्धा आहेत, तरुण वर्ग सुट्टी घेऊन आलेत, काही गावकरी पण आहेत आणि मुंबईचे लोक पण आहेत. तर अ, खूप छान असं इथे आता ट्रीट पार्टी देण्यात येणार आहे. तर अ, आपल्या
यावा मदत करूया सोलूचा हाडे यावा.
गावचे माजी सरपंच आहेत दादा. दादा नमस्कार, तुमचं आमचं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
म्हणजे तुम्ही तर आपल्या गावकरीच आहात, हां, पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहुणे आहेत.
होय होय होय, गावातले. हो
हं. तर अ, काय म्हणाल, काल गणेश अ, अनंत चतुर्थी होती, गणपती बाप्पाचा आपण अ, धूमधडाक्यामध्ये निरोप दिला.
विसर्जन केलं धूमधडाक.
गावातले आपले जवळपास अकरा ते बारा गणपती होते वाडीतील. खूप छान असा ग गणेशोत्सव आपला पार पडलेला आहे. आपले तरुण वर्ग आहेत, त्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे या गणेशोत्सवामध्ये. आरती असावं, भजन असावं, बाकी सांस्कृतिक कुठल्या गोष्टी आहेत त्यामध्ये. तर काय म्हणाल, आज तुम्ही ही जी पार्टी ठेवली आहे त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
पार्टी म्हणजे एक सर्वजण मुंबई आपल्या मुंबईवरून गणेशोत्सवानिमित्त गावी आलेले आहेत.
ओके.
सर्वजण बऱ्याच दिवसांनी एकत्र आले.
हो.
एक अ, छोटीशी आपली पार्टी, म्हणजे एक मजेसाठी.
पार्टी मजेसाठी. म्हणजे अ, गणेशोत्सवाच्या निमित्त आपल्याला अ, जसं विसर्जन झालं त- त्या दिवशी तर आपला शनिवार होता.
एकत्र येऊन. हा, शनिवार होता आणि उशीर होतो विसर्जनाला त्याच्यानंतर.
अ, शनिवार वार असल्यामुळे आपण कुठली पार्टी करत नाही, उशीर होत नाही. मग आज रविवार असल्यामुळे तुम्ही ही पार्टी हा बेत ठेवलेला सगळ्यांका.
हो
ठीक आहे, चला मग बाकीचे आपण तरुण वर्ग बघूया आपण काय काय काम करतात.
हो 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 हो.
म्हणजे आजच्या पार्टीमध्ये तुम्ही काय देणार आहे त्यांना? चिकनमध्ये चिकन देणार आहे, चिकन सुका चिकन, वला चिकन वा असं देणार आहे रस्सा.
ओला सुका सुका चिकन रस्सा.
हो, चला आपण बघूया. बघा आता हे छोटे छोटे मुलं पण आहेत बघा, खूप छान असं. ए तुझं नाव काय बाबू? तुझं नाव काय? हा हां अंशुमन. एका तर तुम्ही ओळखत असाल, हा माझा छोटा भावा मोहन. दीदी तुझं नाव काय?
खावच्या कामाचं होतो.
सॉरी, भाग्यश्री. खूप छान नाव आहे ते. अ, क- कुठल्या पिक्चर तो मैंने प्यार किया मधली भाग्यश्री ती आहे का?
हा, तिची डूप आहे, डूप आहे.
तुझं नाव काय बाय? ऋतुजा. छान. तुझं नाव काय बाबू?
निखिल.
निखिल. एखादा ओळखा तुम्ही, हाय तो सुंदर आहे. हाय, बाकी लोक पण आपले व्हिडिओ बनवतात. ए, तुझं नाव काय? दक्ष. दक्ष. ए दीदी तुझं नाव काय?
काम करणार नाही
राधा. आणि तुझं नाव?
ही सुरुवातीपासून आहे.
प्रज्ञा. सुरतून. ही सुरुवातीपासून ना.
हा, हे आता आले पाच पाच मिनिटांनी.
तर पाच पाच मिनिटांनी आले. चल चला मग पाहूया आपण हे लोक काय करतात.
तिकडे एक अ, वाटप पण करते.
काय काय करतात. तुला काय दिलंय काम? लसूण सोलायचं दिलं तुला. हा हे तर सगळं लसूण सोलतं. बाय तू काय करतं? कोथिंबीर शिलतं. तू आलं आलं करता. तू काय करतं? लसूण. सगळ्यांना लसूणच दिल्या. हा, बाय तू काय करतं?
बऱ्यापैकी
आलं करतं. छान. आता याच्यानंतर आपण जरा पुढे जाऊया.
आला आला.
इथे खूप छान प्रकारे जेवण हे शेफ आहेत आपले आचार्य आहेत, तर त्यांच्याकडे जाणून घेऊया.
हे शेफ.
दादा काय नाव तू? ए दादा तुझं नाव काय? हो दादा तुझं नाव काय? अ, हसता लाजता. तुझं नाव काय दादा? हे आचार्य लाजतात, कोकणातले आचार्य काय लाजतात?
हे आमचे गावातले आहेत, म्हणजे प्रत्येक पार्टीमध्ये आपल्याला सहभागी आणि यांचं बनवण्याचं काम यांचं दोघांचं.
प्रत्येक पार्टी म्हणजे सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग असतो यांचा. ह्यांचंच आहे. तर काय म्हणाल, ते तर आम्हाला कळलं की तुम्ही चिकन, सुका चिकन असं सगळं बनवता. तुम्ही काय सांगाल, काय बनवता?
एकदम टेस्टी.
या मुलांसाठी सगळं आवडीने करतो आम्ही.
आवडीने करतो, पण काय बनवता तुम्ही?
चिकन बनवतो.
चिकन बनवता. तर काय काय रेसिपी आपल्याला जरा सांगाल, काय काय घेतलं घेतले तुम्ही आता बनवायला स्टार्टिंगला?
हे बघा, हे बघा, चिकन इथे हे लावून ठेवलेलं आहे मसाला.
हो बघा मंडळी पाहू शकता, याला काय लावून ठेवलं आहे? याला मसाला लावून ठेवलेला बघा तुम्ही पाहू शकता मंडळी. आणि त्याच्यानंतर हे काय दिलं सगळं वाटप आहे का?
हा, हे हे कोथिंबीर आणि कांदा.
कोथिंबीर आहे, कांदा आहे. आता याच्या अगोदर आपण पहिला आपण स्टार्टिंगला काय घेतलं आहे? सुका भात.
हा, कांदा भात.
हा आता हा बॉईल केला आहे ना?
हा, बॉईल केला.
बॉईल केला आहे.
हा,
आता हा उकळून झाला आहे का गरम पाण्यामध्ये?
हो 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 हो.
गरम पाण्यामध्ये उकळून झालेला मंडळी. छान छान. म्हणजे यांची तयारी सगळी झालेलीच आहे.
हे जे कांद्याचे झालेले
याच्यानंतर जे याच्यामध्ये सगळं टाकणार आहे ते आपण हळूहळू सगळं पाहूया. त्याच्या अगोदर आपण आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय काम चालू आहे.
आतमध्ये.
हे दादाचं घर आहे, पाहू शकता. आता नवीनच घर बांधलेलं आहे. छान किचन खडे आहे. हां इथे किचन आहे बघा. या साईडला आता वाटपाचा का कार्यक्रम चालू. वहिनी नमस्कार. हा ही बाय काय करता? बाय तू आत बाहेर होतीस ना आता?
नाही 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 नाही, ही गाडी.
ही आतच होती. अच्छा अच्छा, बघा पाहू शकता काय करता. हे हे कसलं भांडं आहे?
हे आता वाडा वाढण्यासाठी भाताचं भांड आहे ते.
वाढण्यासाठी, भात वाढण्यासाठी. छान.
हे सध्या हा
बघा म्हणजे त्या वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे आणि ते बघा तुम्ही हे खोबरं, परत कोथिंबीर, भाजलेलं खोबरं हे सगळं मिक्स करण्यात येत आहे आणि मिक्सरवर करून ते वाटप करणार आणि याची चटणी बनवणार आहे बारीक.
भाजलेलं खोबरं आहे, कांदा खोबरा.
हो, बारीक चटणी. धन्यवाद, धन्यवाद. सॉरी सॉरी सॉरी. आता आपण बाहेर जाऊया, पाहूया. खूप छान असं इथे चिकन बनवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. जसं जसं रेसिपी सुरू होईल तसं तसं मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे.
हे आता आंबे पडले परत आलेले आहेत.
हां हां अजून एक काय म्हणतात वरिष्ठ, हा हे सर्वांचे वरिष्ठ, ज्येष्ठ नाही वरिष्ठ.
वरिष्ठ नाही हो आम्ही, हे आमचे वरिष्ठ, ते वरिष्ठ आहेत.
हां, छान. परब दादा आहेत, ह्यांचं सुद्धा तेवढाच हातभार असतो सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे सगळ्या प्रकारचं नियोजन कसं असतं सगळीकडे ते लक्ष देत असतात. छान.
अजूनही हा
आता याच्यानंतर सगळी रेसिपी तिकडे सुरू होणार आहे. त्यानंतर आपण सगळा रेसिपीचा कार्यक्रम सगळं आपण या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, जरासुद्धा व्हिडिओ मिस करू नका. अरे वा, इकडे सगळं गायब झालं आहे.
आणि जरा ना बारीक करते.
वाटपाची तयारी झाली का सगळ्या आतमध्ये? झाले ना?
आता फोडणे घात.
झाले ना. आता फोडणीला सगळं घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मंडळी. कांदे घेतलेत आणि आता हे मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करतात. बघा छानपैकी ते बघा असे स्लाईसवाले टमाटे कापलेले आहेत, छोटेले टमाटे कापलेले आहेत. हे काय आहे? पेस्ट आहे. हा पेस्ट आहे, ते याच्या ह्याला लावणार ना, आपल्या चिकनला हा पेस्ट लावून घेणार आहे. खूप छान असा पदार्थ बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा मोठा टोप आहे, ह्याच्यामध्ये काय बनवणार आहे मोठ्या टोपात?
हे भात राईस बनवतो.
भात राईस बनवला आहे. हा हा भात राईस आपण मगाशी बघितला होता, तो भात राईस आहे. आणि हा चिकन नंतर याच्यात टाकणार आहे ना, हा सगळं चिकन त्याच्यात पेस्ट पेस्ट त्याच्यात टाकणार आहे ना आता पहिली पहिले पेस्ट आहे ही आपली, ते त्याच्यात टाकणार आहे नंतर कार्यक्रम. कांदे मस्तपैकी तेलामध्ये
भैया लवकर ये, पेटाव कांदे चार हजार तुम्हाला
फ्राय करतात मस्तपैकी, काळे होईपर्यंत मस्त वाटणार ते.
लवकर ये, रस्त्यावर बसले पाणीत सगळे उभे गोटलं बिटलं सगळे थांबले.
छान.
हे हरिपरब आहे, हे आचार्य आहे, हे पण आचार्य हरिपरब.
हां बघा,
वरती बघा हरिपरब, बघा बघा वरती बघा.
हे सुद्धा आचार आहेत.
हा हे पण आचार्य आहेत.
हरिपरब
आपले पार्टीचं जेवण असलं की हे आचार्य असतात सगळे.
गाजर, गाजराचा किस करतात बघा.
गाजराचा किस करणारे माणूस आहेत ते.
हो छान. एवढे सगळे आपले जे फळं आणि पदार्थ आहेत सगळे टाकणार आहोत आपण. छान. बारीक बारीक कोथिंबीर कापून घेतात आमचे माजी सरपंच, आमचे मोठे दादा.
थंयसून उठा थंय गाडयेवरसून उठा तो पण.
किती किलो चिकन हा? दहा किलो. दहा किलो चिकन आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे किती लोक जेवतले त्या चिकनमध्ये? जवळपास पन्नास लोक, पन्नास लोक जेवतले बघा, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये दोन आयटम करणार आहे ना दादा, सुका आणि पातळ रसावाला.
दहा किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता. याच्यामध्ये दोन आयटम करणार आहे, एक सुकावाला चिकन आणि एक रसावाला, ज्याच्यामध्ये जे आपण भातावर जे रस्सा घेतो तांबडावाला तरळ पदार्थवाला तो वाला आणि एक सुकावाला चिकन, असे दोन पदार्थ आपण इकडे बनवणार आहे आयटम. अच्छा, आपला आता बऱ्याचपैकी आपला कांदा हा तेलामध्ये मस्तपैकी झाला बघा. आता काळा काळा झालेला आहे मस्तपैकी, पाणी सुटायचं कमी झालेलं आहे, आता खूप बा बारीक बारीक झालेला आहे कांदा. आता टोमॅटो टाकण्यात येत आहे, तुम्ही पाहू शकता. ते खूप छान प्रकारे कांदा आणि टोमॅटो मिक्स करणार आहे आणि शिजून घेणार आहे तेलामध्ये. हाफ फ्राय म्हणतो ना आपण, म्हणजे डीप फ्राय आणि हाफ फ्राय तेलामध्ये मस्तपैकी शिजून घेणार आहे.
पावसा म्हणणार रस्त्यावर जाऊन इकडे जातो.
मसाला मार.
चालेल.
ते भारती वहिनी ते का तारा करीत ती खाणत नाही मला ते खाऊ खाऊन देऊ नाही. कोण नाही खाणार ना, जमतो तो नाही ना, त्यामुळे ते
कुडाळ गाडी कुडाळातच पॅक.
देखा ना उलटा पसंत आयचा सावंतवाडी.
मग आता तुम्ही पाहू शकता, थोडंसं हे कशासाठी काढलं आता?
हे रस्त्यासाठी
हे रस्सा रस्सा बनवायचा.
आचार रशासाठी काढलं आहे.
तेल घाल.
हां, मग तुम्ही पाहू शकता रस्सा जो येणार आहे त्याच्यामध्ये पण जे कांदा आणि टमाट्याचे जे हे केलं आहे त्यांनी ते काढून घेतलेलं आहे का बाजूला.
तेल जास्त नको, वर येतं.
एकामध्ये रशासाठी थोडंसं चिकन काढलं आहे आणि एक सुक्यासाठी, असे दोन आयटम करणार आहेत, तर ते डिवाईड केले तुम्ही पाहू शकता. छान.
आता ह्यो गॅस पेटवतो.
आता दुसरा गॅस लावा.
हम्म.
जरा घालतो मग.
हम्म.
मसालो
इकडनं छान येतो व्हिडिओ. ते सुक्कं आहे ना,
त्याच्यासाठी चालू.
थोडंसं स्वादसाठी थोडंसं काय चटणी आणि मीठ असं टाकण्यात येत आहे. कोणता मसाला? मस मालवणी हा तो मालवणी मसाला, मालवणी मसाला थोडंसं चवीस चव येण्यासाठी मालवणी मसाला, थोडंसं पाणी टाकण्यात येत आहे, पाहू शकता. जबरदस्त. सगळं वाट बघतात किती वाजता हे जो ही डिश आहे ही तयार होतली, ही डिश तयार होणार त्यासाठी. मग आता हे
या बुवा, या बुवा, या बुवा, पहिलं येतं
लक्षातच नाही तुम्ही सांगा.
आता हा जो चिकन आहे हा जो वाटप वाटप आहे, परत ही कांदा भाजून घेतला होता, कांदा टमाटा आणि बाकीचे जे जे पदार्थ त्याच्याबरोबर आता चिकन टाकण्यात येतं, तुम्ही पाहू शकता.
बुवा, कोण किती
जबरदस्त. वा, चिकन अजून शिजला नाही आहे तरी पण चिकनला पाहून भूक लागली मला आता. बघा तुम्ही पाहू शकता, वा जबरदस्त.
वास भारी होतो ना त्याची.
लहान लहान मुलं बघा तुम्ही पाहू शकता, <laughs> गावची पोरं आहेत, ती वाट बघतात कधी ही डिश तयार होतली. सगळ्यांना भूक लागली. अरे हे आमचे गुरु बघा, हे पाहू शकता, हे जे ज्यांचं भजन असतात आमच्या वाडीतले वरच्या परबवाडीमध्ये आहे आणि खूप फेमस आहेत, मुंबई मुंबईमध्ये पण यांचं नाव आहे. असे आमचे बुवा आहेत ते आणि खूप छान असं हे भजन गातात. आपल्या गेल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पाहिलंच असणार. छान.
खाणाऱ्यांच्या लिस्ट मध्ये घालू काय? Golden man, silver man.
आता आमच्या गावचे जे बुवा आहेत, आम्ही गुरुच म्हणतो त्यांना, जे भजन खूप खूप छान प्रकारे करत असतात आणि पूर्ण अकरा ते बारा दिवस पूर्ण वाडीमध्ये पूर्ण गावामध्ये त्यांचे भजन खूप फेमस असतात आणि अकरा दिवस त्यांनी आपल्या भजनाला दिले होते. तर गावकऱ्यांतर्फे त्यांना इथे जाहीर सत्कार करण्यात येणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर आमचे गावचे जे माजी सरपंच दादा आणि बाकीचे जे कार्यकर्ते आहेत, जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यातर्फे आमचे जे गुरु आहेत त्या दादांचं इथे सत्कार करण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे वरून. तर चला आपला आता त्यांचं जे बुवा आहेत त्यांचा सत्कार झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपला जो पुढचा जो कार्यक्रम आहे आपण तो कंटिन्यू करूया. ज्या कार्यक्रमाची सर्व लोक आतुरतेने वाट पाहत आहेत, सगळे जे गावकरी आहेत त्या गोष्टीची वाट पाहतात, तो कार्यक्रम आपण सुरू करूया. आणि आता जवळपास आपला हा सत्तर टक्के ऐंशी टक्के आपला कार्यक्रम पूर्ण होत आहे. आणि आमचे हे जे दादा आहेत, हां काय म्हणता, तेच बघायला आलेले आहेत.
टेस्ट बघायला आलेले आहेत. टेस्ट बघायला
तर हे तुम्ही एक शेफ आहात आणि तुमका माहीत पडता की बाबा गावामध्ये कुठेही जेवण करत असतात, गावागावात घराघरात, तर तुम्ही एक मुख्य अतिथी म्हणून तुम्ही तिकडे उपस्थित असतात. तसं तुम्ही या गावात हां, तर तुम्ही तुमचा एक अभिप्राय आम्हाला आमच्या जनतेला द्या, आमच्या सबस्क्रायबरना द्या.
म्हणजे मला टेस्ट बघायला बोलवतात.
तर तुम्हाला आजचं जे चिकन आहे तुम्ही टेस्ट करता, कसं वाटलं तुम्ही आमचं सांगा.
एक नंबर भारी, एक नंबर चिकन बनवलेलं आहे.
हां हां, हे तुमचे मोठे भाऊ लहान भाऊ आहेत?
हे आमचे भाऊ बनवतात, मोठा भाऊ.
मोठा भाऊ आहेत, ओके.
हे सगळे आमचे एक वाडीतील सगळे वाडीतले मुलं भजन करून जमली आहेत.
गावकरी आहेत, वाडीतले, वाडीत, ओके ओके. तर तुमचा हा जेन्युइन अभिप्राय आहे लोकांना दिलेला, एक नंबर. आता तुम्ही काय खाता, तुम्ही आमच्या जनतेक सांगा. आमच्या चिकन बनवलेलं आहे, ओके, एक नंबर.
हे चिकन आहे, चिकन बनवलेलं आहे. हो हो, खाऊ भारी आहे, एक नंबर.
तर एकदम
कुठेही कार्यक्रम असला तरी मलाच बोलवतात.
तुम तुमकाच बोलवतात, टेस्ट भारी हा, भारी आहे.
हो, भारी आहे टेस्ट. आता मी जातो.
तर बघा आमचे गावचे माजी सरपंच आहेत बघा, त्यांचंच घर आहे बघा, किती छान प्रकारे ते लोक आता लोकांची सेवा करत आहेत. असं कोण बोलणार नाही की ते माजी सरपंच आहेत. म्हणजे आपले जे मित्र आहेत, गावकरी आहेत, वाडीतील लोक, त्यांच्याशी एकदम ते मिळून मिसळून राहतात आणि सगळ्यांना लहान भाव मोठा भाव असे समजत असतात, मित्र समजतात आणि त्या प्रकारे ते त्यांचे सगळे वागतात. खूप छान असे आमचे सरपंच आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपला जो आपली जी डिश आहे त्याला डिशच म्हणू शकतो आपण, ते आता जवळपास आपले तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता.
येवा तुम्ही सगळी खाऊ.
कलर वाला मसाला नाही हा, दुसरा मसाला.
हां, आमचे नाता भाऊ आहेत. हां हां आता ते म्हणत आहे की मला पण थोडा व्लॉगमध्ये यायचा, तर ते दाखवतात आपल्याला. ते ते पण खूप छान असे आचार्य आहेत, ते पण खूप छान असं जेवण बनवतात, पण काय कामानिमित्त ते खूप बिझी असतात, त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही मिळत. तर आता तुम्ही पाहू शकता त्यांना माहीत आहे कसा ढवळूचा, त्यांना सगळं माहीत आहे, तुम्ही पाहू शकता. हां, तुमका आचार्य व्हायचा तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्यांचा मी मोबाईल नंबर आहे इथे लाईनीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन. वा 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 वा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आता आपला रस्सा आहे. वा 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 वा, म्हणजे जवळपास आपलं सगळं डिश तयारच झाली आहे ना. आता जेवण वाढायला घेणार आपण, तर जवळपास आपलं सगळं तयारी झालेली आहे. तर वेळ कधी निघून गेला कळला नाही. मला वाटलं की भरपूर वेळ लागताला, पण ह्यांच्याकडे आपण म्हणतो ना, ह्यांच्याकडे टीमवर्क आहे. टीमवर्क म्हणजे तुम्ही कळलंच ना, लहान लहान मुलं होती सगळे ते भाजी कापून देत होते, कांदा बटाटा टमाटा, त्याचे म्हणजे ज्येष्ठ लोक पण होती आणि आपले दोन आचार्य होते, तर त्यांना रेडीमेड सगळ्या गोष्टी मिळत म्हणजे मिळत होत्या, त्यामुळे त्यांनी मस्त की पटापट सगळ्या त्या गोष्टी. वा जबरदस्त. केवढी मोठी परात आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता लिंबू आहेत, टमाटे आहे आणि हे काय आहे, कोथिंबीर आहे, तुम्ही पाहू शकता कोशिंबीर आहे, सॉरी कोथिंबीर नाही कोशिंबीर आहे. त्याच्यामध्ये आता दही टाकण्यात येणार आहे. हां, कोशिंबीर, कोण कोथिंबीर म्हणला बघा, छान कोशिंबीर आहे आणि चिकन बरोबर ही कोशिंबीर लागतेच.
कोशिंबीर.
तुम्ही छान. आता आपले जे सगळे वाडीतील लोक आहेत सगळे आता पंक्तीमध्ये बसलेले आहेत. ही पहिली पंगत आहे. आता पहिली पंगत आता इथे बसलेले तुम्ही पाहू शकता बाहेर अंगणामध्ये, आणि आतमध्ये सुद्धा काही लोक बसलेले आहेत आणि आपले जे कार्यकर्ते आहेत ते सगळे आता जेवण इथे वाढायला घेत आहेत, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त सगळेच कार्यकर्ते आहेत, सगळेच कार्यकर्ते तुम्ही पाहू शकता. जबरदस्त. हे लहान लहान मुलं बघा तुम्ही पाहू शकता, जवळपास एकाच वयाची मुलं आहे ती आणि तुम्ही पाहू शकता फुल फुल एक्सायटेड आहे ते लोक चिकन खाण्यामध्ये. हां बघा तुम्ही पाहू शकता जबरदस्त. पहिल्याच पंक्तीमध्ये बसणार का कंटिन्यू बसणार? दुसऱ्या पंक्तीमध्ये पण राहणार? पहिल्या पंक्तीमध्ये उठणार ना नक्की? आणि काय म्हणतात चिकनबद्दल, तुम्हाला चिकनची आवड आहे की? आवड आहे ना बाळा? तुला तुला आवड आहे चिकनची? खूप आवडतं चिकन तुका? किती खाताला चिकन? किती खाताला? खूप खाताला चिकन. ए ही छान कोणत्याच बाळा. बाळा बाळा तुझं नाव काय? दुर्वा. दुर्वा नाव आहे तुझं? पूर्वा, पूर्वा, सॉरी दुर्वा. छान, बघा किती छान नाव आहे तुझं. ए बाय तुझं नाव काय? आराध्या. छान, तुझे केस खूप छान आहेत. छान. ए बाबू तुझं नाव काय? ऋषित. आणि तुझं? कौस्तुभ. हेका तर ओळखतं तुम्ही, पूर्ण भजनामध्ये तुमका दिसतलो हा. हे दिदी पण तुमका माहिती आहे. नाव काय तुझं बाय? रिया. बा हा केस सेट करता. काय तुझं नाव? दक्षत. हा हा हार्दिक पांड्या दिसते मला थोडा थोडा. हां हा, आणि हा तर रोहित शर्मा आहे आपला.
आणि हा तो जाणकार आहे, तुमका कळतो हा कोण आहे. हा रोहित शर्मा. ए, तू रोहित शर्मा आहे? अरे हा रोहित शर्मा आहे, हा डुप्लिकेट रोहित शर्मा. आणि गेल्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं यांनी शिरोडकरांच्या घरी जेव्हा गणपती बाप्पा होता त्यावेळी पाणीपुरीचा एक कॉम्पिटिशन लागलेला, तेव्हा त्यांनी बेचाळीस पाणीपुरी खाल्लेल्या आणि त्यांचा जो प्रतियोगिता होता, ज्याचा अपोजिशन होता, त्यांनी चाळीस पुऱ्या खाल्लेल्या, तेव्हा हा जिंकला होता, हा विनर होता. तेव्हा याचा जाहीर सत्कार करण्यात आलेला. हे बाकीच्या दिदी आहेत आपल्या छोट्या छोट्या, यांनी सुद्धा आजच्या ह्या ज्या पार्टी आहे त्या पार्टीमध्ये जे लागणारं सगळं साहित्य आहे, जसं टोमॅटो कापायचं, लसूण, कांदे, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी यांनी खूप मदत केलेली आहे. आणि आता ते पहिल्या पंक्तीमध्ये बसलेले आहेत छान. तर आपण पाहूया, बाहेर जाऊया आपण. छान, इकडे सुद्धा खूप छान प्रकारे हे दादा आहेत, छान सगळे गावकरी आहेत.
सरकारी गया
या आमच्या गावात जेवायला या.
हे आमचे मुख्य अतिथी आहेत, आमचे बुवा. यांचा व्हिडिओ तुम्ही मागे पाहिलाच असणार, म्हणजे अपलोड करणार आज.
या आमचे बुवा.
हे तुम्ही पाहू शकता सगळ्यांना आता जेवण इथे सगळं वाढण्यात येत आहे. पंक्तीमध्ये बसलेलं आहोत, जबरदस्त. तुम्ही डिश पाहून घ्या.
हे किती जेवतो तो दाखव
मुंबईमधलं फाईव्ह स्टार हॉटेल या गोष्टीसमोर तुम्हाला फिकं पडेल. तुम्ही या गोष्टी किती पैसे देऊन मिळवायचा प्रयत्न करणार तरी तुम्हाला मिळणार नाही. या जेवायला या. छान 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 छान. आमचा दशरथ हा
हे दशरथ परब
मुंबईमधले मोठमोठे स्विमर याच्यासमोर फिक्के आहेत. एवढा मोठा स्विमर हा तुम्ही पाहू शकता.
तुका आता आपण मागे बसूया.
दादा काय काय डिशमध्ये तुझ्या बघूया आपण. कोशिंबीर आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, सुका चिकन तुम्हाला दिलेलं आहे आता.
सुक चिकन आहे.
छान.
आणि एक नंबर.
आणि आज खा खास करून हां आज आज त्यांनी कामाला सुट्टी घेतलेली आहे ह्या गोष्टीसाठी.
टेस्ट कशी आहे ती मारून आलाय स्पेशल.
हा हा जो क्षण आहे त्यांना अनुभवाचा होता म्हणून त्यांनी खास करून आज आपल्या कामाला सुट्टी दिलेली आहे या दादानी, या चिकनसाठी, या पार्टीसाठी.
चंद्रगड हे बघ.
कडे कोणाचे हे बघा, या दोघांना तुम्ही ओळखता, या दोघांना ओळखता तुम्ही, कोण बोलणार नाही, दोघं भाव आहे, सख्खे भाव.
हा खास गोव्यावरून आलाय
बघा हा मयूर आहे आणि हा अभि आहे. आता हे म्हणतात की खाताना आमच्याशी बोलू नका.
आणि हे झाकीर हुसेन ना आपले मंडळाचे
हां मंडळाचे जागीर होता. नमस्कार नमस्कार नाता भाऊ.
पाहिजे तर बोलवा.
चालेल. खूप छान असा इथे बेत आखलेला होता. आपले गावचे जे माजी सरपंच दादा आहेत त्यांच्या माध्यमातून खूप छान असं वाटलेलं आहे.
भाऊ आतमध्ये बघ किती लहान लहान छोटे छोटे सगळे.
आणि तुम्ही पाहू शकता बघा छान किती मोठी पंगत आहे. लहान लहान मुलं सगळे एकाच वयाचे, सगळे एका बाजूला एका सगळ्या वयाचे आहेत. आणि आतमध्ये आपण पाहूया किचनमध्ये अजून कुठल्या गोष्टी इथे सुरुवात आहे. बघा तुमचे वहिनी साहेब आहेत आणि या किचनमध्ये काय काय गोष्टी काय काय लागणार आहेत, मसाला वरच्या चविष्ट ज्या गोष्टी सगळ्या इथे तुम्हाला लागणार आहेत त्या सगळ्या किचनमध्ये ठेवलेल्या आहेत.
चला ए सुरुवात करा सर्वांनी. अजून काय वाढूचा? अरे होय कडे गेले. चला सुरुवात करा.
विचारून वाढ मग होय तू वाढ.
छान.
मग तुका
हम्म
लाव तुका आवाज संध्याकाळी जेवतो
हम्म खरं जबरदस्त डिश आहे, एक नंबर आवडलं.
राजू येता की नाही तुझ्या?
हम्म जास्त खारट नाही, जास्त तिखट नाही, एकदम मिडियम, जबरदस्त. चला खाऊन घेतो जरा, जेवून घेतो, बाकीचा लॉग शेवटला कंप्लीट करूया आपण. तर आजचा असा लॉग होता ज्यामध्ये आपण चिकन पार्टी केली. खूप छान अशी पार्टी झालेली आहे. अ, वाडीतील गावातील अ, भरपूर तरुण वर्ग आले होते, अ, मोठे लोकंसुद्धा आलेले आणि आवडीने ह्या पार्टीला ते लोकं जमा झाले होते आणि खूप छान अशी पार्टी ही ते सादर करण्यात आली होती. तर स्पेशल मला तर त्यांनी जो चिकन बनवला मला खूप आवडला. मी सहजा चिकन नॉनव्हेज खात नाही, जास्त करून व्हेजच खातो, पण गावकऱ्यांचा मान पण ठेवायला लागतो. त्यांच्यासोबत आपण आलो, ते इतके दिवस राहिलो आहे आणि त्यांनी ती पार्टी केली आहे, तर त्यांच्यासोबत थोडंसं म्हणजे त्यांचं अ, मान राखण्यासाठी त्यांच्याबरोबर मी होतो. खूप छान असं जेवण झालेलं होतं. अ, आता घरी जाऊन परत जेवणार आहे, कारण का माझी जी मोठी ताई आहे त्यांनीसुद्धा जेवण बनवलं आहे आणि तिला मी कमिटमेंट केलेली की अ, तुझ्याचं जेवणसुद्धा खाणार आहे. तर तिकडे घरी जाऊन अ, डाळ भात आणि अ, मासे आहेत, तर माशाचा रस्सा आहे ते खाणार आहेत. तर म्हणजे आजपुरतं एवढंच. अ, बहुतेक हा माझा कोकणातला आज शेवटचा लॉग असणार आहे. यानंतर तुम्हाला सगळे लॉग आहे मुंबईतील असणार आहेत. खूप वाईट वाटतंय, मिस करेन कोकणाला, पण काय करणार, अ, मुंबईला जावं लागणार, जिम्मेदारी आहे, बाकीच्या गोष्टी पण आहेत. तर चला मंडळी, लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.